नमस्कार, Jay khandesh मंडळी. तर चेतक फेस्टिवल मा Sarangkheda मा सर्वात महाग घोडा 15 करोड रुपयांना कोणता आहे, जे नाव आहे बिग जस्पर आणि जे मालक आहे दादा, या घोड्याचे मालक यांचं नाव काय?
अरुण काका जगताप यांचा घोडा आहे हा, अहमदनगर. या घोड्याचं नाव आहे बिग जॅस्पर. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा घोडा आहे. आता 68 मापाचा हा घोडा आहे. आणि ह्याचे बच्चे जे आलेत हे सगळे 68च्या पुढे आलेत. 72-70 इंचापर्यंत मापा आलेली आहे त्यांच्या बच्चांची.
अच्छा. आणि याचे आयुष्य किती वर्ष असेल?
20-25 वर्ष साधारणतः घोडा जगतो. हा आता 8.5-9 वर्षाचा घोडा आहे.
याची खासियत खासियत काय याची?
त्याची हाईट आणि मारवाडी कॅरेक्टरिस्टिक्स, त्याची गर्दन, त्याचा साईज आणि तो बच्चे चांगले मारतो, ही खासियत आहे.
ए, रस्ता देऊन द्या रे.
कोणी मागितला का?
रस्ता देऊन द्या. लाल कॉपी.
बोली लागली?
दोन तीन जणांच्या बोल्या लागल्यात, पण जी किंमत त्याच्या मालकांना पाहिजे तिच्या त्यांना 15 कोटी ही एक्सपेक्टेड प्राइस.
कितीपर्यंत त्यांना पाहिजे? 15 कोटीपर्यंत.
हो, ह्या घोड्याची 15 कोटी एक्सपेक्टेड प्राइस आहे. ती किती लागतील ते मालक आणि घेणाऱ्यांना माहिती.
आतापर्यंत कुठे कुठे विक्रीला गेले घोडा?
हा घोडाचा जन्म झाला सुखबीर सिंग बादल यांच्या इथे. सुखबीर सिंग बादल यांच्या इथनं हा घोडा त्यांचेच चुलत भाऊ आहेत संजाम बादल साहेब. संजाम बादलांच्या इथनं हा घोडा सचिन भाऊंनी घेतला. हा घोडा म्हणून फक्त दोन वेळा विकला गेला आजपर्यंत.
दोन वेळा गेले.
जी.
आता असं वाटतं की फायनल होईल का नाही?
माहित नाही मला.
हा? माहित
माझी तर इच्छा आहे की नाही व्हावं, कारण घोडा माझ्या इथे राहत असतो.
तुम्ही सांभाळ करतात का?
नाही, माझ्या घरी स्टेबलिंगला असतो हा पुण्याला सचिन भाऊंचा घोडा.
अच्छा.
तर माझी इच्छा नाहीच आहे ना की माझ्या इथं घोडा जावा, ऑब्विस आहे. सो.
ओके.